गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज पुन्हा एका प्रसन्न सकाळी आपण कालमापन हा घटक पाहणार आहोत. वास्तविक हा घटक <clears throat> आपण इंग्रजी या विषयामधून ऑलरेडी घेतलेला आहे. इंग्लिशमध्ये आपण टेलिंग टाइम नावाने हा घेतला होता. बघा, टेलिंग टाइम या नावाने यावरती आपण घटक बनवलेला आहे. म्हणजे वेळ सांगा, ठीक आहे, तुम्हाला वेळ सांगायची आहे, याच्यामध्ये आपण हा घटक घेतला होता. आता इथे मात्र आपल्याला मराठीतून मराठीतून याच्या संकल्पना समजावून घ्यायच्यात. इंग्लिशमधून आवर, मिनिट, बरोबर, त्यानंतर तास, सेकंद, या सगळ्या इंग्लिशमधून कन्सेप्ट होते, ते आपण मराठीतून बघू. तुम्ही आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर तुम्हाला हा खूप सोपा वाटेल, नसेल तर आधी तो बघा किंवा हा बघून झाल्यावर तो बघा, ठीक आहे. चला आपण घटकाला सुरुवात करू. <clears throat> जे कालमापन आपण करतो, कालमापन म्हणजेच आपण जे घड्याळ वापरतो त्याच्यामध्ये किती तासांचं असतं, तर नियमित असणाऱ्या याच्यामध्ये बाराला कालावधी सुरू होतो. बाराला शून्य शून्य सुद्धा म्हणतात. म्हणजे काय, इथून वेळ सुरू होते, ही शून्य वेळ पण असते. फक्त सुरुवातीला समजून घ्या, नंतर तुमच्या लक्षात येईल मी असं का म्हटलो होतो, ठीक आहे. शून्य वेळ म्हणजे इथं शून्य मिनिट असतात, ठीक आहे. त्याच्यानंतर बारा वाजून एक मिनिट होतो, इथं बारा वाजून एक मिनिट. त्यानंतर ठीक आहे, शून्य झाल्यानंतर बारा वाजून एक मिनिट होतो. आणि त्यानंतर बघा इथं तास काटे, हे जे अंक दिलेत ना हे सगळे तासांचे आहेत. बारा आहे, एक आहे, दोन आहे, तीन आहे, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा आणि अकरा आणि परत बारा, ठीक आहे. बारा तासांचं घड्याळ आहे. आपल्याकडचा दिवस बारा अधिक बारा असे मिळून चोवीस तासांचा, चोवीस तास झाले की एक दिवस होतो. काय होतो? एक दिवस. चोवीस तासांचा एक दिवस होतो. येतंय लक्षात? चोवीस तासांचा एक दिवस होतो, ठीक आहे. मग आता या चोवीस तासामध्ये किंवा एका दिवसामध्ये किती तास असतात? चोवीस. ओके. मग एक तास, एक तास जो आहे ना, या एक तासात मिनिट असतात. आता आपण मिनिट समजावून घेऊ. मिनिट म्हणजे काय आधी इकडे लक्ष द्या. एक दोन तीन प्रकारचे काटे आहेत यामध्ये. एक जाडसर काटा काढतो आधी, जो घड्याळाचा, याला तास काटा म्हणतात. हा तास काटा आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर हा इथं तास काटा काढलाय. मिनिट दाखविणारा, मिनिट दाखवणारा मिनिट काटा असतो.
आणि एक पातळ असतो, एकदम असा पातळ सडपातळ, तर तो सतत फिरत असतो, हा असतो सेकंद काटा. सेकंद काटा कोणता काटा असतो? सेकंद काटा. आपल्याला कालावधी मोजण्यासाठी महत्वाच्या गोष्टींमध्ये दोन काटे लागणार, मिनिट काटा आणि तास काटा. तास काटा हा बरोबर तुम्हाला वेळ दाखवेल. एक वर असला तो एक वर असला आणि हा बारावर असला की एक वाजेल. बघा आता आता आपण तास आणि मिनिट काटा समजावून घेतला, आपण वेळेकडे जाऊ. ओके, चला वेळेकडे जाऊ. तर आता आपण मिनिट काटा समजावून घेत आहोत. मिनिट काटा ज्यावेळी बाराच्या पुढे एक जातो, इथं बाराच्या पुढे जातो त्यावेळी एक मिनिट होतो. किती होतो? एक मिनिट. ठीक आहे, एक मिनिट होतो. म्हणजे एक एक मिनिटाने हा काटा फिरतो. हा ज्यावेळी असे पूर्ण राऊंड करतो ना मिनिट काटा, त्यावेळी साठ मिनिटे होतात. किती मिनिटे होतात? साठ मिनिटे. कसे ते सांगतो बघा. याच्यामध्ये पाच आहेत, हे पाच, हे पाच दहा, हे पाच पंधरा. थोडं आपण वेगळ्या पद्धतीने समजावून घेऊ. हे पाच वीस, हे पंचवीस मिनिट बघा, हे इथं तीस. म्हणजे मिनिट काटा बारा या शून्य मिनिटावरनं निघाला आणि सहाला आला तर तीस मिनिटे होतात. किती मिनिटे होतात? तीस मिनिटे. म्हणजे अर्धा गोल तो पूर्ण करतो. आता पुढे जाऊ, परत हे पाच, याच्यामध्ये पाच आहे बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे तीस आणि पाच पस्तीस मिनिटे झाली. सात वर असला की पस्तीस मिनिटं होतात. तो आठ वर गेला आहे बघा, परत एक दोन तीन चार पाच, म्हणजे या पस्तीस मध्ये पाच मिळवले चाळीस मिनिटं होतात. इथं गेला पंचेचाळीस मिनिटं होतात. नऊ वरती गेला तर ठीक आहे, म्हणजे ही वेळ आहे छोटी, मिनिट दाखवतो. ओके, त्यानंतर तो काटा असाच पुढे जात राहिला तर एवढ्या याच्यात पन्नास मिनिटं होतात, इथं इथं पंचावन्न मिनिटं होतात आणि तो इथं जाईपर्यंत साठ मिनिटे होतात. किती मिनिटं होतात? साठ मिनिटे. म्हणजे मिनिट काटा एक फेरी जेव्हा पूर्ण बारा अंकांना पूर्ण मारतो त्यावेळी तो साठ मिनिटे पूर्ण करतो आणि या साठ मिनिटांचा साठ मिनिटांचा एक तास होतो. किती तास होतो? एक तास होतो. आलं लक्षात? मी काय सांगितलं? मिनिट काटा इथून सुरू झाला बारा वरनं, परत फिरला एक वर, पाच मिनिटे, दहा मिनिटे, पंधरा मिनिटे, वीस मिनिटं, पंचवीस मिनिटं, तीस मिनिटे, पुन्हा इथून असा फिरत फिरत पंचेचाळीस आणि परत तो इथं आला. शून्यावरनं सुरू करून त्याने पूर्ण फेरी मारली की साठ मिनिटे होतात. साठ मिनिटांचा एक तास होतो. किती होतो? साठ मिनिटांचा एक तास होतो. मग आता जर दोन तास झाले तर या साठचे दुप्पट मिनिटं होतील, एकशे वीस मिनिटे.
जर तीन तास झाले, बघा काय होतंय, तीन तास झाले, बाराच्या पुढे तीन तास म्हणजे तीन वाजले असं धरा. ठीक आहे, एक तास झाला म्हणजे एक वाजला, एक वाजला. बाराच्या पुढे दोन तास झाले म्हणजे दोन वाजले. आपल्याला काही गोष्टी माहिती आहेत असं गृहीत धरू आपण पुढे जातोय. तीन वाजले, जर तीन तास झाले तर मिनिट काट्याने सहा, सहावी दुने बारा, सावित्रिक अठरा, एकशे ऐंशी मिनिट अंतर, एकशे ऐंशी मिनिटं झाले. जर घड्याळाच्या काट्या चार तास का तास काटा फिरला तर सहावी चौक चोवीस, दोनशे चाळीस मिनिटं झाले. येतंय लक्षात? जर काटा पाच वर गेला तर पाच तास झालेले असले, पाच तास मिनिट काटा फिरला, पाच तासाचे मिनिटं किती असं विचारलं. समजा असं विचारलं, एक तास मिनिट काटा फिरला तर किती मिनिटं होतात? साठ मिनिटं. दोन तास मिनिट काटा फिरला एकशे वीस मिनिटं होतात. तीन तास मिनिट काटा फिरला एकशे ऐंशी मिनिटं होतात. चार तास मिनिट काटा फिरला दोनशे चाळीस मिनिटं होतात. पाच तास जर फिरला तर सहा साठ मिनिटे गुणिले पाच शून्य पाच सत्तीस तीनशे मिनिटं होतील, बरोबर. सात तास फिरला तर साठ गुणिले सात शून्य सात सकून बेचाळीस, चारशे वीस मिनिटं. बघा याचे तीनशे आणि याचे जर तो सहा तास फिरला तर त्याचे मिनिटं होतील चारशे वीस, नाही छत्तीस होतील, सॉरी, ठीक आहे, चुकलंय. सहा तास फिरलास तर तीनशे साठ मिनिटं होतील. किती होतील? तीनशे साठ. ओके, मी ते सात घेतलं आणि सहा सांगितलं तुम्हाला, हे बरोबर. म्हणजे सहा तास फिरला तर तीनशे साठ मिनिटे होणार आहेत. आले लक्षात? आता आपण बघितलं मिनिट काट्याच्या फेऱ्या कशा होतात. हम्म आता आपण किती वाजता किती वाजतात हे पाहू. चला ते समजावून घेऊ. तर आता आपण तीन गोष्टी बघितल्या. मिनिटाचा काटा समजावून घेतला. साठ मिनिटे म्हणजे एक तास हे समजलं. साठाचे आपण दुप्पट केले, दोन तास झाले तर एकशे वीस मिनिटं. परत जर काटा तीन तास झाले असले, तीन वर गेलेला असला, मिनिट काटा फिरला तर त्याच्या पूर्ण फेऱ्यांमध्ये एकशे ऐंशी मिनिटं होतात असं आहे. चोवीस तास जर वेळ असेल तर त्याचा एक दिवस होतो. आता आपल्याला हे समजावून घ्यायचंय, साठ मिनिटाचा जर एक तास असेल, बरोबर, तर ठीक आहे, साठ मिनिटाचा एक तास आहे. आता आपण वेळेवरती जाऊ. चला आता आपल्याला किती वाजले हे पाहायचं आधी. हे एवढं लक्षात आले बघा. आता मी हा तास काटा इथं तीन वर ठेवतो आणि हा याला तास काटा इथं नाव दिलंय मी, आणि इथं हा मिनिट काटा बारावर ठेवलाय.
तर तास काटा कितीवर आहे? तीन वर आहे. आणि बारा वरती, ह्याला मिनिट बारा वरती आहे. तुम्हाला मी आधीच सांगितलं बारावर असला तर शून्य मिनिटं होतात. म्हणजे हे आता बरोबर तीन वाजले आहेत. किती वाजलेत? तीन वाजले. आलं लक्षात मी काय सांगितलं? तास काटा कितीवर आहे? तीन वर. मिनिट काटा कितीवर आहे? बारावर. म्हणजे बारावरती शून्य मिनिटं झाले आणि पुढे काहीच नाही, पण बरोबर तीन वाजलेत. ठीक आहे, आता आपण चार वाजले का हे समजावून घेऊ. ओके, चला चार कसे वाजतात ते बघू. म्हणजे आपण परफेक्ट टायमिंग समजावून घेऊ आधी. चार वाजले म्हणजे आता हा शून्य मिनिटं, चार वाजून शून्य मिनिटं झाले घड्याळात, म्हणजे किती झाले बघा, बारावरती काटा आहे शून्य मिनिटं आणि चार वर बरोबर हा गेलेला आहे तास काटा. प्रश्न असे विचारले जातील तुम्हाला की तास काटा चार वर आहे आणि मिनिट काटा बारावर आहे, तर बारा वाजून किती मिनिटं झाले? चार वर जर काटा असला ना आणि पुढे बारावर असला तर चार वाजून शून्य मिनिटं होतात. याची वेळ आहे चार वाजले किंवा चार वाजून शून्य मिनिटं झाले. समजले? मग आता अशाच पद्धतीने सहा वाजले ते बघू. ओके, चला सहा वाजले म्हणजे हा बरोबर बा सहा वाजून शून्य मिनिटं असं म्हटलं तर हा आहे शून्य मिनिटं आणि हा बरोबर सहा वरती आहे. हा तास काटा इथं मी लिहितोय, तास काटा सहा वर आणि हा मिनिट काटा बारावर, बरोबर. म्हणजे आता या घड्याळात बरोबर सहा वाजून शून्य मिनिटं झालेले आहेत किंवा सहा वाजले असं म्हणता येईल. ही झाली घड्याळातली वेळ. ओके, आता आपण सहा वाजून काही मिनिटे, पाच वाजून काही मिनिटे कसे होतात ते पाहू. चला, तर आता आपल्याला ही वेळ बघायची. बघा तीन वाजून तीन वाजून वीस मिनिटे, ठीक आहे, तीन वाजून वीस मिनिटे. तुम्ही व्हिडिओ पॉज करूनही वेळ लिहू शकता, काढू शकता. बघा आता तीन वाजलेले आहेत म्हणजे तास काटा तीन वर असेल, पण काही मिनिटे पुढे गेलाय. ज्यावेळी काही मिनिटे पुढे जातो ना तेव्हा मिनिट काटा या वीस वाजण्यावर आणायचा. म्हणजे कसा करायचा, तास काटा आपण तीन वर असा गृहीत धरलाय, दोन मिनिटं मी असा तात्पुरता दाखवतो, हा तास काटा राहील आपला, ठीक आहे, वेळ दाखवण्यासाठी. आणि मिनिट काटा हे पाच मिनिटं, पाच मिनिटं, हे पुढे आला दहा मिनिटं, हे इथं आला पंधरा मिनिटं आणि इथं होतील त्याचे वीस मिनिटं. म्हणजे आपला मिनिट काटा इथं यायला हवा. हा झाला मिनिट काटा, किती झाला मिनिट काटा, बरोबर आहे. आणि तास काटा जर मिनिट काटा इथं आला तर थोडा तो पुढे जातो, हा झाला तास काटा. म्हणजे हे झाले तीन वाजून पुढचे वीस मिनिटं, मी मिनिटं काढण्यासाठी तुम्हाला आधी मिनिटं समजावून सांगितले होते, कारण बराच वेळे असेच प्रश्न आहेत, एवढे मिनिटांनी एवढे वाजलेले आहेत, एवढे मिळवा, एवढे झाले असं आहे. ठीक आहे, हे मिनिटं तुम्हाला समजलेत. पंधरा मिनिटं असतील तर तीनच्या पुढे येतो, कारण इथून सुरू होतो पाच मिनिटं, दहा मिनिटं, पंधरा मिनिटं. आता पुढचं उदाहरण बघू. हा, पुढच्या उदाहरणामध्ये आपल्याला परत एकदा वेळेची सांगड बसवायची आहे, वेळ समजून घ्यायची. म्हणजे आपण घड्याळाची वेळ समजावून घेत आहोत आणि त्यामध्ये आता तुम्हाला असं सांगितलंय पाच वाजून तीस मिनिटे झालीत तर मिनिट काटा कितीवर असेल? प्रश्न काय, पाच वाजून तीस मिनिटं झाले, मिनिट काटा कुठे असेल? बघा आता पाच वाजले, बरोबर आहे ना, पाच, मग तास काटा कुठं काढणार? पाचच्या जवळ. ठीक आहे, तात्पुरता काढू. आणि तीस मिनिट, आता तीस मिनिटं म्हणजे आपण इथं पाहिलं शून्यापासून तीन पर्यंत गेलं तर पंधरा मिनिटं होतात, आणि परत पंधरा पासून चार वर आला वीस मिनिटं, पाच वर पंचवीस मिनिटं, आणि इथं आला तीस मिनिटं, म्हणजे हे झाले तीस मिनिटं. म्हणजे सहा वर येतो तेव्हा तीस मिनिटं होतात. आता हे पाच वाजले आणि मिनिट काटा आपण सहा वर आणलेला आहे. हा काटा थोडा पाचच्या पुढे राहील, बरोबर आहे, पाच वाजून पुढे जातील का नाही तीस मिनिटं, म्हणजे इथून पुढे त्या काटा सरकला का तो त्याला ढकलत जातो. हा झाला तुमचा वेळ पाच वाजून तीस मिनिटे. पाचच्या पुढे तास काटा आणि मिनिट काटा तुमचा असेल सहा वाजे, सहा वर. ठीक आहे, हा आहे मिनिट काटा. आले, ह्या घड्याळातली ही वेळ आहे पाच वाजून तीस मिनिटे. किती आहे? पाच वाजून तीस मिनिटे. पाचच्या पुढे हा काटा आणि हा सहावर. ओके, चला पुढचं समजावून घेऊ. बघा आता आपण मिनिटांनुसार समजावून घेतलं. आपण हे बघितलं की साठ मिनिटे म्हणजे एक तास. आता मी तुम्हाला सांगतो साठच्या निम्मे तीस मिनिटे म्हणजे अर्धा तास. किती तास? अर्धा तास. आणि अर्धा तास कसा दाखवतात? जर आपण भाकरीचं उदाहरण घेतलं तर कसं दाखवता येईल? बघा परत एकदा मी भाकर काढतोय. हा ठीक आहे, या भाकरीचे चार भाग केले. जर ही भाकर साठ तासांची अशी धरली, पाच मिनिटं, हा साठ याची धरली, तर हा भाग होईल पंधरा, हा पंधरा, हा पंधरा आणि पंधरा. कसे? पंधरा एक पंधरा, पंधरा दोन तीस, पंधरा त्रिक पंचेचाळीस, पंधरा चौक साठ. बरोबर आहे. म्हणजे घड्याळात याचा उपयोग कसा होतो ते आता सांगतो. बघा आता दोन भाग घ्यायचेत आपल्याला, अर्धा तास झालाय. पंधरा आणि पंधरा घ्या, पंधरा आणि पंधरा किती होतील? तीस. बरोबर आहे. दोन भाग घेतले, दोन पैकी ह्याचे मुख्य दोन भाग केले हे असे, आणि पैकी एक घेतला अर्धा तास असा दाखवता येतो. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे हा असाही दाखवता येतो.
आपण आधी साठ मिनिटांचा एक तास समजावून घेतला होता, आता तीस मिनिटांचा अर्धा तास समजून घेतला आणि घड्याळाचे दोन तुकडे केले तीस तीस मिनिटाचे. म्हणजे असे जर इथून आपण पाहिलं शून्याहून स्टार्ट झाला आणि इथं सहावर आला तर तीस मिनिटं होतात. हा झाला अर्धा भाग, बरोबर, अर्धा. आणि हा अर्धा, मग या अर्धापैकी जर आपण अर्धा भाग घेतला तर त्याचं लेखन असं होईल दोन भागापैकी अर्धा. अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे. किती मिनिटे? अर्धा तास म्हणजे किती मिनिटे? तीस मिनिटे. आले लक्षात? ठीक आहे, चला पुढचं बघू. तर आता आपण अर्धा तास म्हणजे तीस मिनिटे हे समजावून घेतले. यामध्ये अर्धा भाग झाला एक तास म्हणजे साठ मिनिटं. आता आपण पाव भाग समजावून घेऊ. या तीसचाही अर्धा म्हणजे पंधरा मिनिटे. पंधरा मिनिटे म्हणजे चार भागाचा एक भाग म्हणजे पाव. बघा याला काय म्हणतात किंवा सव्वा कसा म्हणणार ते नंतर सांगतो. पाव भाग आधी समजावून घेऊ. परत मी भाकरीचं उदाहरण देईल. साठ मिनिटांची जर असेल राऊंड तर याचे चार तुकडे केले, ठीक आहे, तर किती होईल? पंधरा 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 पंधरा, हा बरोबर आहे, पंधरा पंधराचा म्हणजे काय हो, पंधरा मिनिटे अधिक पंधरा मिनिटे अधिक पंधरा मिनिटे अधिक पंधरा मिनिटं म्हणजे हे झाले साठ मिनिटे. साठ मिनिटे म्हणजे एक तास. हे दोन जर मिळवले तर तीस मिनिटं होतात. या तीस मिनिटांचा होतो अर्धा तास. नुसता एक पंधरा जर धरला तर याला पाव म्हणतात, इंग्लिशमध्ये क्वार्टर म्हणतात, ठीक आहे. आणि जर असे तीन हिस्से धरले म्हणजे पंधरा पंधराचे तीन हिस्से धरले तर पंचेचाळीस होतात, याला पाहुणे म्हणतात किंवा पाऊण म्हणतात, ठीक आहे, पाऊण. ओके, किती म्हणतात? पाऊण. ओके, पाऊण तास झाला. पाऊण तास झाला म्हणजे म्हणजे काय बघा आता पंचेचाळीस मिनिटं ज्यावेळी होतात ना त्याला म्हणतात पाऊण तास, पाऊण तास होणे. आता आपण वेळ पाहू आणि मग बघू. चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले, चार वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले म्हणजे चार वाजून पाऊण तास झाला. चार, याला दुसऱ्या भाषेत कसं म्हणतात ते पुढे सांगणार आहे. चार वाजून पुढे पंचेचाळीस मिनिटे म्हणजे पाऊण तास झाला असं म्हणतात, ठीक आहे. हे वाचन पाऊण तासाचं आहे. ओके, आता आपण याच पाऊण तासाच्या पुढे जाऊ आणि काही गोष्टी आणखी समजावून घेऊ. बघा यामध्ये साठ तासाचं घड्याळ मुद्दाम तसंच ठेवतो आणि आपल्याला काही गोष्टी समजावून अशा घ्यायच्यात की बऱ्याच वेळा तुम्हाला काय म्हटलेलं ऐकलं असेल तुम्ही बघा की सव्वा वाजला, सव्वा वाजला म्हणजे काय होतं ते सांगतो. सव्वा वाजला म्हणजे ह्याला बघा मी परत एकदा लिहितो, सव्वा वाजले. आता ही वेळ कशी माहिती का, एक वाजून पंधरा मिनिटं. सव्वा म्हणजे एक वाजला आणि अधिक पंधरा मिनिटे झाली. हे पंधराला जे मी पाव म्हटलं होतं ना, हे पाव हा चौथा हिस्सा. एक वाजला, एक वाजला बरोबर, एक वाजून पंधरा मिनिटं झाली. आता मी असं म्हटलं दीड वाजला, घड्याळात किती वाजले, दीड वाजले, म्हणजे एक वाजला आणि पुढे तीस मिनिटे झाली. किती मिनिटे झाली, तीस मिनिटे झाली. एक वाजून तीस मिनिटे झाली. त्यानंतर जर मी असं म्हटलं पाऊ पावणे दोन वाजले, पावणे बघा आता इथं फरक आहे हा, पावणे दोन वाजले तर किती होईल माहिती वेळ, एक तर पूर्ण वाजला आणि दोन ला काही मिनिटं कमी आहेत, पण एक वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले. किती झाले, एक वाजून, कारण आपण पाहिलं ना पाऊण तास म्हणजे असा, मग पावणे दोन झाले, पण याचा अर्थ वाचन वेगळं होतं. एक वाजून पंचेचाळीस मिनिटं असंही म्हणता येतं आणि दोन ला पंधरा कमी आहेत असं म्हणता येतं. कसं बघा, पाव कमी दोन, पावणे दोन, पाव उणे दोन म्हणजे दोन ला पंधरा मिनिटं कमी म्हणजेच एक वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले, बरोबर. पावणे दोन म्हणजे दोन ला पाव कमी, पाव कमी असणे म्हणजे पंधरा कमी असणे, येतंय लक्षात, म्हणजेच एक वाजून पंचेचाळीस मिनिटं झाले. ठीक आहे, चला पुढचं पाहू. तर आता आपण असं बघू, सव्वा दोन वाजले. ठीक आहे, सव्वा दोन वाजले. बघा ही वेळ कशी लिहायची, मग सव्वा दोन म्हणजे दोन पूर्ण वाजले आणि पुढे पाव झाला, पाव म्हणजे पंधरा मिनिटे झाली. सव्वा दोन म्हणजे दोन वाजून पंधरा मिनिटे झाली. पुढे जर असं लिहिलेलं असलं अडीच, किती अडीच, अडीच वाजले, घड्याळात अडीच वाजले म्हणजे किती वेळ दाखवेल असं जर विचारलं तर दोन पूर्ण आणि तीस मिनिटे झाली. किती झाले, दोन पूर्ण आणि तीस मिनिटे. ठीक आहे, आता असं म्हटलं पावणे तीन झाले, पाव उणे तीन, तीनला पाव कमी, तीनला पाव कमी म्हणजे दोन वाजून पंचेचाळीस मिनिटे. <clears throat> याला म्हणणार पावणे पावणे तीन वाजले. किती वाजले, पावणे तीन वाजले. समजले? अशा प्रकारे आपण हा मुद्दा समजावून घेतलेला आहे. आता आपण पुढचं बघू, दोन उदाहरणं बघू आणि मग थांबू. ठीक आहे, बघा आता इथं तुम्हाला मी आता असं सांगितलं साडेचार वाजले, तुम्ही आता घड्याळ तुम्हाला जेवढं माहित असेल त्यानुसार मला सांगा. आणि मी असं म्हटलं साडेपाच वाजले तर किती मिनिटे झाले सांगा बरं. साडेचार वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटे झाले? पाच वाजले, साडेपाच वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटे झाले? आले लक्षात? चला मी सांगतो, साडेचार म्हणजे चार वाजून तीस मिनिटे झाली. साडेपाच म्हणजे पाच वाजून तीस मिनिटे झाली. आलं लक्षात? ओके. अशा प्रकारे आपण बऱ्याच बाबी समजावून घेतल्यात. हम्म, चला पुढचं बघू. तर आपण जे वापरतो ते बारा ताशी घड्याळ वापरतो. किती ताशी वापरतो? बारा ताशी घड्याळ. पण रेल्वेमध्ये रेल्वेमध्ये मात्र चोवीस ताशी घड्याळ वापरतात. म्हणजे काय, ही संकल्पना आपल्याला पुढच्या ह्याच्यात समजावून घ्यायची. चोवीस ताशी घड्याळ असते रेल्वेचे. ठीक आहे. आता मी दोन उदाहरणं देतो आणि ती वेळ तुम्ही काढायची. हम्म बघा आता मी असं सांगतोय की साडे नऊ वाजले, साडे नऊ वाजले तर किती वाजून किती मिनिटं झाले ते सांगा. आणि साडे सात वाजले, साडेसात वाजले, या दोन प्रश्नांची उत्तरं तुम्ही मला कमेंटमध्ये द्यायचे. साडे नऊ वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाले ते घड्याळात टाकायचे. साडेसात वाजले म्हणजे किती वाजून किती मिनिटं झाले ते. यानंतर पुढच्या भागामध्ये आपण चोवीस तासी घड्याळ आणि घड्याळाचे मिनिट काटे यांची बेरीज वजाबाकी पाहणार आहोत. ठीक आहे. चला, घटक आवडला असेल तर त्याला लाईक करा, आपल्या मित्रांना कळवा <clears throat> आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करा. ओके, चलो थांबतोय. Good day, bye.